भाजपा शिवसेना मित्रपक्षाचे अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदार संघाचे उमेदवार सुजय विखे पाटील यांनी पाथर्डी येथे रॅली काढून शेवगाव तालुक्यातील दहिफळ घोटण येथे प्रचारसभा घेतली.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे भाजप मित्रपक्षाचे उमेदवार सुजय विखे यांच्या प्रचारार्थ बुधवारी पाथर्डी येथे शहरातून रॅली काढण्यात आली होती. तसंच शेवगाव तालुक्यातील दहिफळ घोटण येथे सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेच्या अध्यक्षस्थानी आमदार मोनिका राजळे या होत्या. यावेळी जिल्हा परिषद सदस्य राहुल राजळे, बापूसाहेब भोसले, सुधाकर भोसले आदी उपस्थित होते. यावेळी गावकऱ्यांनी आपल्या भाषणातून सुजय विखे यांना या भागातून जास्तीत जास्त मतदान घडवून आणू असे आश्वासन दिले.
सुजय दादाला मतदान याच्यासाठी करायचं का आपले सुजय दादा इतके ग्रेट आहे का महाराष्ट्रात जे नातू आजोबा असं जे राजकारण गाजलं तर मला वाटतं की ज्यावेळेस महाराष्ट्राचा सहकार बाळाच्यात सुद्धा नव्हता, म्हणजे रांगेत सुद्धा नव्हता, त्यावेळेस सुजय दादाच्या पंजोबांनी आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना स्थापन केला आणि महाराष्ट्र राज्य सहकाराची चळवळ उभा केली. त्या सुजय दादांचे पंजोबा जर इतके ग्रेट असतील, त्यांचे आजोबा जर इतके ग्रेट असतील, तर मला वाटतं सुजय दादा सुद्धा त्यांच्याहून मोठे ग्रेट असतील. आणि निश्चितपणाने एक सांगतो, त्यांनी सहकाराच्या पायाची जी चळवळ रुजवली त्यांच्या आजोबांनी पंजोबांनी, त्या चळवळीच्या कामावर शिखराचं काम करायचं काम निश्चितपणे सुजय दादांच्या हातून होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नगर जिल्ह्यासाठी ज्या महाराष्ट्रातल्या मोठमोठ्या गोष्टी घडल्या, कारखान्या क्षेत्रातल्या असू द्या, उच्च शिक्षण क्षेत्रातल्या असू द्या, दवाखान्याच्या क्षेत्रातल्या असू द्या, सर्व क्षेत्रातलं मोठं नगर जिल्ह्यासाठी काम म्हणजे मला एक म्हणायचं का बारामतीत ज्या पद्धतीनं मोठमोठाली कामं झाली त्याच पद्धतीनं नगर जिल्ह्याचं मोठं नाव जर कुणी केलं असेल तर ते विखे घराणं आहे. आणि त्या विखे घराण्याच्या उमेदवारांनाच एवढे वादविवाद झाले, मला वाटतं त्याला कुठंतरी एक संघर्षाची किनारे तुमच्या नगर जिल्ह्याला कुठंतरी पाठीमागे ठेवायचंय असं कुणाचा तरी हेतू आहे. म्हणून ज्या विखे कुटुंबाने नगर जिल्ह्यासाठी एवढं मोठं काम केलं त्या कुटुंबाच्या उमेदवारीसाठी एकुलता एक असताना सुद्धा त्या उमेदवारीला विरोध करण्यात आला. त्यांच्या मला वाटतं त्यांच्या नातवां
पाहिजे असं मी आपल्याला विनंती करतो. त्याचबरोबर आमचे दहीगावचे मित्र बशीरभाई इथं बसलेले आहेत. इथं सांगितलं जातं की मुस्लिम समाजाला भाजपकडून अतिशय मोठ्या प्रमाणावर त्रास होईल. मला वाटतं मोनिकाताई असतील, सुजय दादा असतील, आम्ही सगळी दिसणारी माणसं तुम्हाला कशी वाटतो त्याचा एकदा विचार केलाय का? काय त्रास होईल आपल्याला? काही भांडणं होतील, काही तक्रारी होतील? ज्या राष्ट्रवादीने मुस्लिम समाजाला शेवगाव शहरात कधीच न्याय दिला नव्हता, तिथं उपनगराध्यक्ष वजीरभाईच्या रूपाने देण्याचं काम मोनिकाताईंनी केलेलं आहे.
निश्चितपणे मी आपल्याला सांगणार आहे की आपण हातात हात घालून सुजय दादाच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहावं लागणार आहे आणि निश्चितपणे दाखवून द्यावं लागणार आहे की मागची जेवढी मतं आपल्याला मागच्या विधानसभेला पडली त्याच्यापेक्षा वाढीव मतं आम्ही देणार आहोत आणि त्या पद्धतीने आपण कामाला लागावं.
यावेळी आमदार मोनिका राजळे म्हणाल्या, आमदार झाल्यापासून या भागातील विविध प्रश्न मार्गी लावले आहेत. अजूनही काही कामे बाकी असून डॉक्टर सुजय विखे यांना लोकसभेत पाठवून राहिलेली कामे मार्गी लावण्यात मदत होईल.
निवडणुका आल्यानंतर आपल्या सर्वांना कल्पना आहे की 5 वर्षांनी निवडणुकी आल्या की आपल्या पुढे दोनच प्रश्न असतात. अरुण भाऊ, बरोबर आहे, इको सेन्सिटिव्ह झोन आणि टिप्या उचलतात का काय, हे आपल्याला इतकं पाठ झालेलं आहे. राजकारण आणि निवडणुका आल्या की हे दोन प्रश्न आपल्या संपूर्ण शेवगाव तालुक्याला माहित आहे. म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांना एकच विनंती करायची की लोकसभेमध्ये आपल्याला आता दादांनी सांगितलं प्रत्येक सभेमध्ये की हा दुष्काळी तालुका आहे शेवगाव पाथर्डी, आपला बॅकवॉटरचा जर सोडला तर कायम पाण्यासाठी संघर्ष करावा लागतो. दादांना तेच म्हटलं की दहीफळ आणि हा बॅकवॉटरचा एवढा मोठा भाग आहे की संपूर्ण मतदारसंघाला पाणी देऊ शकतात एवढं मोठं या ठिकाणी पाणी उपलब्ध आहे आणि ऊसाचं असेल केळीचं पीक या ठिकाणी घेतलं जातं, परंतु बाकीचं उर्वरित जो तालुका आहे, उर्वरित जे गाव आहे त्यांना पाण्यासाठी संघर्ष करावा लागतो. आणि दादांनी प्रत्येक सभेमध्ये सांगितलं की माझा या येणाऱ्या 5 वर्षामध्ये मी खासदार झाल्यानंतर या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील दुष्काळी भागासाठी, जिरायती भागासाठी माझा संघर्ष, माझा काम करण्याची पद्धत, जे प्रश्न मला मांडायचे आहे की जो विकास मला करायचा आहे तो पाण्याच्या बाबतीत मी करणार आहे. म्हणून मला खात्री आहे की अतिशय सक्षम, शिकलेला, डॉक्टर असलेला उमेदवार आपल्याला पुन्हा मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी निवडून द्यायचा आहे. भविष्यात आपल्या भागातील आज जरी या भागात पाण्याचा प्रश्न असला परंतु जे काही केंद्राचे मोठे प्रोजेक्ट असतील, काही आपल्या मतदारसंघासाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध करायच्या असेल तर आपण डॉक्टर सुजय विखे पाटील यांना येणाऱ्या 23 तारखेला निवडून द्यावं अशा प्रकारची विनंती आपल्या सर्व ग्रामस्थांना करते. आज या संपूर्ण भागातून आलेले सर्वच कार्य.
यावेळी सुजय विखे यांनी आपल्या भाषणातून सांगितलं, शेतकऱ्यांचे प्रश्न मला माहीत असून ते लोकसभेत मांडून ते प्रश्न सोडवेन.
मतदानासाठी 4 दिवस उरलेले आहेत आणि जुनी दहिफळमध्ये मला शेवटच्या टप्प्यातच यायचं होतं. मी कधीही शेवगावच्या कुठल्याही भागामध्ये गेलो, सगळ्यात मोठ्या प्रमाणात जर युवक मला कुठल्या गावातले भेटत असतील आणि येण्याची मागणी करत असतील तर या गावातले होते. कुठेही गेलं तरी ते आम्हाला म्हणायचे की आमच्या गावाला या. खरं तर ही लोकसभेची निवडणूक अतिशय वेगळ्या स्थितीमध्ये आता जायला लागलेली आहे. विकासाचे मुद्दे बाजूला ठेवून फक्त वैयक्तिक टीकेची ही निवडणूक झालेली आहे. आणि त्याचं कारण यासाठी आहे की समोरचे जे आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांना शेतीचा काय अभ्यासच नाही. जेमतेम 15 दिवस झालेले आहेत, ते 15 दिवसामध्ये आज पहिल्यांदा बाहेर पडले, त्यांच्या शहरातून बाहेर पडले. त्यांनी आजपर्यंत कधी पाणी प्रश्न, त्यांना बॅकवॉटर काय एवढं जरी विचारलं तरी ते सांगू शकत नाही अशी अवस्था आहे.
आणि आता ते बाहेर पडून या ठिकाणी अनेक लोक, प्रत्येक राजकारणामध्ये एक सिस्टम झालेली आहे की काही ठराविक लोक प्रत्येक पक्षामध्ये मोठ्या संख्येने आलात. माझ्यामध्ये बापू जुन्या दहीफळमध्ये नाही आपल्या जुन्याच ना, माझ्यामध्ये सगळ्यात मोठी सभा असेल जेवढ्या मधल्या कालावधीमध्ये. समोरच्या नेत्यांच्या सभा मी पाहिल्या, जेवढे त्यांच्या गाडीमध्ये तेवढे त्यांच्या समोर. मला जर त्या ठिकाणी वाईट वाटत असेल, मला केवळवाणी वाटते त्या परिस्थितीचे 25 लोक बसतात, कारण की दिवसभर 10 भाषणं ऐकायचे त्याच लोकांना, गाडीत बसले उतरले, ऐकले पण उतरले. शेवटची सभा होत असताना तर 25 लोक भाषण बोलायला सुरू होत असते की साहेब तुम्ही आता बोलू नका, आम्हाला माहिती तुम्हाला काय म्हणायचंय, सकाळपासून आम्ही हेच ऐकतोय. बरं तुम्ही पाहिलं असेल, जमीनही खासदार बाळासाहेब विखे पाटलांनी घेतली, बिल्डिंगही खासदार बाळासाहेब विखे पाटलांनी बांधली आणि त्या ठिकाणी हॉस्पिटल पण खासदार बाळासाहेब विखे पाटलांनी चालवलं. यांची उलटी सिस्टम आहे. नगर शहरामध्ये पुण्याचं आयुर्वेदिक कॉलेज होतं, ते बांधलं दुसऱ्यांनी, त्याला वाढवलं तिसऱ्यांनी, आणि 5 वर्ष अगोदर हे घुसले ताबा घेऊन यांचे ऑफिस उघडून टाकले. त्याचे बी उघडलं, ते कुठं काय झाले सापडलेच नाही. यांना ताबा घ्यायची फार सवय. हे लोकांच्या जमिनीवर ताबे घेतात, संस्थेवर ताबे घेतात, निवडणुकीला बूथवर ताबे घेतात, आणि आता लोकसभेला तुम्ही त्यांच्या ताब्यात जाणार आहात की नाही हा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे.
आम्ही त्यांच्या ताब्यात घेऊ आता.
भागामध्ये रस्त्यांची अवस्था पाहून मला मोठी गाडी घ्यावं लागेल, नाही तर मी जगलोच नसतो. माझं कंबर सगळे बॅटरी हल्ल्यात आतमध्ये. तर माझी हात जोडून आपल्या सगळ्यांना विनंती, आपण सगळेजण या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात, चांगलं वातावरण आहे, विचार करायचं काही कारण नाही. पक्ष आपल्या जागेवर आहे. जसं देश आपल्याला या ठिकाणी देशाच्या निवडणुकीमध्ये आपण पंतप्रधानांचा एक चेहरा पण मतदान टाकतो, पण त्या ठिकाणी 50% उमेदवाराचा चेहरा देखील आपण पाहिला पाहिजे की उमेदवार कोण आहे. आपण कोणाला मतदान टाकल्यानंतर आपले प्रश्न सुटतील, आपण कोणाला मतदान टाकल्यानंतर आपल्याला काही त्याच्यामध्ये अडचण आल्यावर लाभ होईल. अनेक पैसे भेटतात. आता सकाळपासून आज माझ्या भावाला खुबा बदलायचा आहे, पैसे नाही म्हटलं घे माफ करून टाक, आयुष्यामध्ये आमचा पैसे नाही, बिल माफ करा, माफ करून टाक. मी एकमेव आहे जे हॉस्पिटलचे बिल माफ करतो. तिकडं समोरच्या उमेदवारामुळे हॉस्पिटल चालू राहिलेत नगर शहराचे. उठाळा माणूस का ऍडमिट विजयच नाही. तर त्या ठिकाणी अरे गुन्हे जाऊ दे, का फक्त निवडणुकीच्या मतदानाच्या एक दिवस अगोदरपर्यंत ते पाहतात की आपल्या हाताला काही लागतंय. त्यांना लोकांच्या प्रश्नाशी काही घेणं नसतं, पक्षाशी घेणं नसतं आणि उमेदवाराचंही घेणं नसतं. आणि हे जे काही पॅकेजचे चौका जे काही आता आपल्याला काही ठराविक ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये काही नेते दिसायला लागलेले आहेत, हे आज हे फिरतायत, भाषण करतायत. यांना हे माहिती नाही की ज्यांचा प्रचार ते या ठिकाणी करायला आलेले आहेत, उद्या 23 तारीख संपल्यानंतर यांना किती त्यांचा त्रास होणार आहे. हे समोरचे उमेदवार इतके मजेशीर आहेत. अनेक उदाहरणं मला तुम्हाला एक 2 मिनिटात सांगायचे. शेवटी मतदान टाकणार आहात, समोरचे उमेदवार आता एक तर तुमच्या पुढे उभा आहे आणि एक समोर आहे. त्यांच्या भाषणामध्ये शेतीचे मुद्दे सोडून 2-3 मुद्दे कायम गाजतात. ते म्हणतात की मी घरचा उमेदवार आहे, हे बाहेरचे उमेदवार आहे. प्रत्येक भाषणामध्ये फ्लेक्स बोर्डवर तेच आहे. दक्षिण आहे, उत्तर आहे, या सगळ्या गोष्टी शेवगाव तालुक्यात काही सांगायची गरज नाही. पण त्यातल्या त्यात सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे ते म्हणतात आम्ही 24 तास उपलब्ध राहू, हे तुम्हाला सापडणार नाही. मला यांना एकच गोष्ट सांगायची, तुम्ही मग 24 तास उपलब्ध राहाल, पण तुम्हाला भेटायला लोक आले पाहिजे ना. तिथं सिस्टम वेगळी आहे, तिथं लोक भेटायला जात नाही, तिथं ते लोक उचलून घेऊन जातात भेटायला. आता स्वतः कोणी गेलं नाही आजपर्यंत, ते मोकळे बसलेले असतात बापू. थोडाफार जुन्या शेवगावचा इतिहास आहे, पण हे त्याच्या पलीकडचे. आता हे राजकारण मी नगर जिल्ह्यामध्ये पहिल्या वेळेस लोकसभेमध्ये पाहिलं फोनवरच. शेवगावला मला अनुभव होता त्याचा. आणि त्याच्या भाषणामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा असतो, मला तर आश्चर्य वाटतं हा मुद्दा येतो कुठून, की म्हणजे हेलिकॉप्टरमध्ये फिरणारे लोक आहेत, हे हेलिकॉप्टरमध्ये फिरत राहतात, मी जमिनीवरचा आहे. तर मी त्याला एकच गोष्ट सांगितली की बाबा जमिनीवरचा तू नाही, जमिनीवरचा मी आहे, तू जमिनीवर आहे. या गोष्टी सुद्धा लोकांना सांगितल्या पाहिजे. आपण या सगळ्या वाईट प्रवृत्तीमध्ये, आता एक निवडणूक होती, नगरपालिकेची एक निवडणूक होती बापू, तुम्हाला सांगतो, आता माझी माहिती अपूर्ण असेल कदाचित, तर त्यांनी आहे ना काही लोकांना टीव्ही वाटली, टीव्ही, आणि काही नातेवाईक असतील तिकडे, नगरपालिकेला ते पडले सगळे टीव्ही कुठे परत आपल्या घरी येऊन गेले. एवढं सोपं नाही. जो हा भाग अगोदरच एका विशिष्ट दहशतीखाली जगतोय त्याच्यामध्ये अजून हे लोक जर तुम्ही डॉक्टर घेतले तर मग विशेष संप. या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या उमेदवाराकडून अपेक्षा असते की नेमकी भाषणामध्ये मुद्दे काय असले पाहिजे, एखादा व्यक्ती खासदार झाल्यानंतर काय केलं पाहिजे, आणि जो माणूस तुम्ही या ठिकाणी निवडून देणार आहात तो आपल्या या नगर जिल्ह्याचा आवाज त्या ठिकाणी देशामध्ये गाजवणार आहे, असा उमेदवार तुम्हाला त्या ठिकाणी लोकसभेमध्ये पाठवायचा आहे. अभ्यास असला पाहिजे, वैचारिकता असली पाहिजे, आणि त्या ठिकाणी कुठलाही अभ्यास नसताना हे लोक म्हणतात आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणार आहे. आता यांची गंमत ऐका, 4 वर्ष हा विधान लोकसभेचा उमेदवार विधानसभेला आमदार आहे, 4 वर्ष. या 4 वर्षामध्ये बापू हे फक्त 4च मिनिटं बोलले विधान भवनात. यांचे वडील 8 वर्ष आमदार आहेत, हे कधीच बोलले नाही. मला एक गोष्ट कळत नाही की जर जनतेचे प्रश्न मांडायचे नसतील तर मग त्या ठिकाणी विधान परिषद कशाला लढवतात, विधानसभा कशाला लढवतात, आमदार कशाला व्हायचंय, खासदार कशाला व्हायचंय, दडपशाही करण्यासाठी, खंडण्या गोळा करण्यासाठी. या ठिकाणी मला आपल्याला आवर्जून सांगायचंय, ही निवडणूक फार अटीतटीची नाही. मला अनेक लोक म्हणतात की अजिबात टेन्शन घेऊ नका. मी म्हणतो टेन्शन मला अजिबात नाही. समोरचा उमेदवार ज्या दिवशी जाहीर झाला त्या दिवशी माझं टेन्शन संपलं, तुमचं टेन्शन सुरू. टेन्शन मला कशाला असं, मी तर घरचा नाही बाहेरचा आहे. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इतिहासमध्ये बापू सगळ्यात जास्त त्रास कोणाचा होतो? घरच्यांचा. बाहेरच्या माणसाचा काय त्रास? आम्हाला लई त्रास आहे, आम्हाला माहिती आहे. तर घरच्यांचा त्रास जास्त असतो. तर तुम्ही ठरवा तुम्हाला कोण पाहिजे, घरचा पाहिजे का बाहेरचा पाहिजे. घरचा एकदा घरात घुसला की डायरेक्ट 7-12 वर इथं रक्तामध्ये नाव लागून जाईल. पण मला बोलायचं नाही की तुम्ही म्हणत होते, तुम्ही म्हणता याला मतदान टाकू नका. आणि काय विचार आहे, सगळीकडे बोर्ड लावून ठेवले, कुठं संपर्क नाही, कुठं बॅलेट नाही. लोकसभा एक मजा होऊन गेलेली या ठिकाणी. आणि म्हणून मला आपल्याला हात जोडून विनंती करायची आहे, मी फार वेळ घेणार नाही, नेमकी कसा गेला साऊंड सिस्टम नाही, की या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो खासदार तुम्ही निवडून देणार आहात ज्या माणसाला तुम्ही या ठिकाणी लोकसभेमध्ये पाठवणार आहात तो व्यक्ती या ठिकाणी आपल्या नगर जिल्ह्याची जी पुढची 25 वर्षाची पिढी आहे ही त्या व्यक्तीचा आदर्श घेऊन नगर जिल्ह्यामध्ये काम करणार आहे. आणि म्हणून तुम्ही 23 तारखेला जेव्हा जाल, 23 तारखेला जेव्हा तुम्ही मतदान टाकाल, सकाळी मतदानाला उठल्यानंतर स्वतःला त्या ठिकाणी एकच प्रश्न विचारायचा. आपण घराबाहेर पडताना आपल्या घरामध्ये पहा, आपल्या मुलांना पहा, आपल्या नातवंडांना पहा, आपल्या मुलींना पहा आणि डोळे बंद करून एकच प्रश्न फक्त विचारा आणि आवर्जून विचारा. ही माझी विनंती आहे की माझा हा मुलगा, माझा हा नातू, माझी ही मुलगी मोठी झाल्यावर ही कोणासारखी झाली पाहिजे किंवा हा माझा मुलगा कोणासारखा झाला पाहिजे असं तुम्हाला वाटतं? डॉक्टर सुजय विखे पाटील सारखा का समोरच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारासारखा? डोळे बंद करून आपल्या अंतर्मनातून स्वतःला एवढाच प्रश्न विचारा, ज्याचा चेहरा तुमच्या समोर येईल त्याचा जाऊन बटन दाबून टाका. मला तुम्हाला दुसरं काही सांगायचं नाही. त्या ठिकाणी लोक म्हणतात की काही ठराविक समाजाची अडचण, ते कमळ मारत नाही. कमळाची अडचण अनेक ठिकाणी काही समाजामध्ये असेल बाबा, पण मी माझ्याबद्दल सांगतो. आणि खास करून लोक असा अफवा करतात की मुस्लिम समाज कधीही कमळ चालवत
त्या भाऊला विचारा, आम्ही उघड कमळमध्ये आहेत.
नाही.
आम्ही उघड कमळमध्ये आहेत.
मी या ठिकाणी नाही, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो.
आम्हाला कोणी नाही खाल्ले आतापर्यंत.
या लोकसभेमध्ये 48 महाराष्ट्राच्या जागा आहेत, 543 लोकसभेला जागा आहेत, पण या नगर जिल्ह्याचा लोकसभेचा भारतीय जनता पार्टीचा प्रतिनिधी हा महाराष्ट्रामध्ये मुस्लिम समाजाचा एक नंबरचं मतदान घेणारा लोकसभेचा उमेदवार राहणार आहे. त्याचं कारण असं आहे की मी कधी काम करत असताना भेदभाव केला नाही. आजही विळदघाट हॉस्पिटलमध्ये जा, तिथं कधी आम्ही बोर्ड लावला नाही की मुस्लिम समाज असेल तर 10% जास्त बिल लावलं जाईल, मराठा समाज असेल तर 20% कमी बिल होईल. आता कधीच नाही. आजही केले आणि उद्याही केले तर ती सोय चालू, हे विषय नाही. आजही माझ्या हॉस्पिटलमध्ये 20% मुस्लिम समाजाचे पेशंट मोफत घेत उपचार घेतात. काय संबंध नाही समाजाचा कधी नाही. जेव्हा शेतकरी आत्महत्या करत होते बापू, 208 कुटुंब मी दत्तक घेतले, त्याच्यामध्ये 3 मुस्लिम समाजाचे. आता बोला, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत या ते लोक विचार करतात ज्यांनी कधी आजपर्यंत समाजाशी बांधिलकी ठेवली नाही. आणि जर तुम्हाला त्या ठिकाणी चिन्हाची अडचण होत असेल तर त्याचा फॉर्म्युला मी तुम्हाला सांगतो की तिथं जेव्हा तुम्ही मतदान करायला जाल तर त्या मतदानाच्या मशीनवर माझा फोटो मध्ये चिन्हाची अडचण होत असेल तर माझ्या फोटोकडे पाहून मतदान टाका. काय अडचण?
आपण सगळ्या प्रकारचं मतदान स्वीकारायला तयार आहोत. याचं काय असं आहे की ही निवडणूक याचा निकाल काय लागतो? मला आता कुणीतरी म्हटलं, सकाळी पत्रकारांचं पत्रकार परिषद चालू होती, त्यांनी मला विचारलं की तुम्हाला किती लीड वाटते अपेक्षा? म्हटलं लीड बीड सोडा, मला खासदार होतं एक मताने का व्हायला, फक्त खासदार करा माझ्या. पण माझी वैयक्तिक अंतर्मनातून इच्छा आहे की जेवढी चर्चा या नगर दक्षिणेच्या जागेची झाली, जेवढं न्यूज मध्ये आलं, जेवढं बातम्यांमध्ये आलं, याच्यापेक्षा जास्त चर्चा 23 मेला या जागेच्या निकालाची झाली पाहिजे. हा विचाराने मी त्या ठिकाणी प्रचार करतोय, या विचाराने मी प्रत्येक ठिकाणी जातोय, या विचाराने मी प्रत्येक ठिकाणी भाषण करतोय. आणि म्हणून आपल्याला विनंती आहे की या लोकसभेच्या प्रक्रियेमध्ये फार जपून आपल्याला मतदान टाकायचं आहे. आपण पाण्यामधल्या भागातल्या कार्यक्षेत्रातले लोक आहोत, आपल्याला पाण्याची सवय, तर इथं मला मतदान टाकलं तर पाणी आहे, तिकडे टाकलं तर बिन पाण्याची. त्यामुळं अतिशय जपून आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, आपल्या या नगर जिल्ह्याच्या प्रगतीसाठी शेतकऱ्यांचे प्रश्न, पाण्याचे प्रश्न आवर्जून त्या ठिकाणी लोकसभेमध्ये मांडले गेले पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी 23 तारखेला.
या बैठकीत मतदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी मुकुंद भट, NTV news Marathi, Ahmednagar.